माझे हजबंड असं काय बोलले की बाबा मी सकाळी उठल्याबरोबर व्लॉगिंग स्टार्ट केले, तर व्लॉग पाहत राहा, तुम्हाला कळेल व्लॉगमध्ये.
Hey guys, good morning. आज संडे आहे. सगळे काम वगैरे करून झाल्यानंतर मी निवांतच असते. तर असं विचार केला एक 10 मिनिटाचा व्लॉग बनवूया. तर जस्ट माझी आत्ताच आंघोळ झालेली आहे, थोडंफार आवरलेली आहे मी. आता मला करायचं आहे घरातले कामं. सो त्या घरातल्या कामांमध्ये पहिला मी आता घर झाडून घेणार आहे. ठीक आहे, पहिला मी भांडी लावून घेते. काल धुतले होते.
तर मी युजली काय करते, भांडी धुतल्यानंतर थोडा वेळ तसं सोडून देते, म्हणजे त्यातनं पाणी वगैरे निघून जाण्यासाठी.
तर घरी 2 तवा आहेत. चपात्या खूप मोठ्या असतात, म्हणजे ऑलमोस्ट एवढं मोठं मी चपाती बनवत असते. म्हणजे कधी कधी कसं होतं माहिती आहे का, तवापेक्षा जास्त माझी चपाती बनून जाते. तर त्यासाठी मी मोठी तवा यूज करते. आणि भाकरी मला मोठे नाही येत बनवता, तर ऑलमोस्ट एवढे छोटे छोटे भाकरी असतात माझे, तर त्यासाठी छोटी तवा. असे 2 तवे आहेत घरी.
तर थोडं वेळ भाषण झाल्यानंतर मग मी स्टव वगैरे क्लीन करायला घेतले. मग त्यानंतर आज संडे असल्यामुळे माझे हजबंड म्हणत होते की आज मी नाश्ता बनवणार, म्हणून त्यांनी ठरवलं होतं की बाबा पोहे वगैरे बनवायचं.
बटाटा नका टाकू, बटाटा नाही आहे पण.
मग त्यांनी पोहे बनवण्यासाठी स्टार्ट केलं आहे. वस्तू लागतात ते सगळे घेतले त्यांनी, मग बनवायला स्टार्ट केले. मला एक स्टोरी शेअर करायचं आहे, जे की ते स्टोरी मी नेक्स्ट व्लॉगमध्ये शेअर करेन. तर आता मी सध्या पाणी देत आहे झाडांना. किती क्यूट असे माझे झाड आहेत, म्हणजे मी लावलेले झाडं, माझे झाडं म्हणजे लगेच नाही.
ओ, हे दूध खराब झालंय, काय करायचं आता? डोनट.
तर दूध खराब झाल्यामुळे नवीन पाकिट आणावं लागलं.
मग आता दूध गरम करण्यासाठी लावणार. तुम्हाला माहिती आहे का, हे दूध गरम झाल्यानंतर काय झालं ते मी तुम्हाला नक्की दाखवेन नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर ऑलमोस्ट आपलं पोहे रेडी आहे. तर तुम्हाला माहिती आहे का, माझ्या हसबंडने पोहे बनवायला तरी घेतलं, पण त्यामध्ये मिरच्या आणि आपले शेंगदाणे टाकायचं विसरले. त्या गोष्टी मी पुन्हा करत बसले. मग म्हणजे शेंगदाणे तळले, मग त्यानंतर जे काही मिरच्या आहेत ते पण तळून घेतले होते, मग वरून टाकले. मग त्यानंतर मस्त असं स्टर केले, म्हणजे ऑलमोस्ट आपलं पोहे रेडी झालं आहे. ठीक आहे.
सकाळी काय म्हणत होता मला व्लॉगिंगबद्दल? एकदम स्टार्टिंगपासून सांगा काय काय म्हणत होते सकाळी म्हणून.
तू ब्लॉग कर, मी एडिटिंग कर.
पण तुम्ही व्लॉगिंग का कर बोलत आहे दररोज?
तुला आवडतं म्हणून.
डेली कामं वगैरे असतात, कसं जमेल मला सगळ्या गोष्टी व्लॉगिंग करण्यासाठी?
एडिटिंग कोण करायला लावतं? तुला ब्लॉगिंग करायला सांगितलं ना?
काय?
एडिटिंग
एडिटिंग?
एडिटिंग थोडी ना सांगितलं.
एडिटिंग तुम्ही करणार आहे? जमणार आहे का तुम्हाला एडिटिंग करायला?
न जमायला काय?
तर ह्याच कारणामुळे मी व्लॉगिंग स्टार्ट केले सकाळी उठल्याबरोबर. चलो बाय.